माझे कर्तव्य आहे. मी सदैव स्वयंप्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे व कायद्यातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करीन. मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की माझा देश माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. रस्ता सुरक्षेचा प्रचार व प्रसार आणि
वेळ कमी वाया जात नाही. तुम्ही पाहिलं असेल की आज आपल्या जीवनातला मोठा पार्ट हा रस्तेवर घालवतो वाहतुकीदरम्यान. तर मुलांची जबाबदारी फार मोठी असते. आपण ज्या गाडीत जातो त्या गाडीत समजा असते, गोलमध्ये लिहिलेलं असते की 80 किलोमीटर पर अवर, तर नाही बाबा तिथे 80 किलोमीटर आहे, तुम्ही 100वर चालवत आहे. तर त्यामुळे काय होतं की मी जागरूक होत आले. झेब्रा क्रॉसिंग असतो, झेब्रा क्रॉसिंगचं महत्व असं आहे, त्यांना पहिले क्रॉसिंगला आपण वाव दिला पाहिजे, म्हणजे त्यांना प्रथम जाऊ द्यायचं, नंतर आपण गाडी टाकायची. हा जेव्हा काम पूर्ण होतो काही बोर्ड लावले जातात.
यावेळेसचा आपला जो आहे तो 37वा रस्ता सुरक्षा अभियान आहे आणि या अभियानाचं आपलं एक बोधवाक्य आहे, ते म्हणजे सडक सुरक्षा जीवन रक्षा. 1 जानेवारी 2026 पासून ते 31 जानेवारी 2026 पर्यंत आपण हा रस्ता सुरक्षा अभियान राबवणार आहोत. या अभियानामध्ये आपल्या कार्यालयामार्फत विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत आणि साधारणतः 1 तारखेपासून सुरू झालेल्या या अभियानाच्या अनुषंगाने आणि आज हा आपण एक उद्घाटन सोहळा घेतलेला आहे. परंतु या 12 तारखेपर्यंत माझ्या कार्यालयातील सर्व मोटर वाहन निरीक्षक, सर्व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक यांनी अविरत असं परिश्रम घेऊन आतापर्यंत साधारण 4000 विद्यार्थ्यांपर्यंत, मग ते हिंगणघाट असू द्या, सेलू असू द्या, आष्टी असू द्या, अशा विविध तालुक्यामध्ये जाऊन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये एक रस्ता सुरक्षेविषयक जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना मी असं आवाहन करते की त्यांनी रस्ता सुरक्षा नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. जर आपण 2025 मध्ये आम्ही जो विचार केलेला होता, 2024 मध्ये आपल्या वर्धा जिल्ह्यातील अपघात, त्यामध्ये होणारे मृत्युमुखी पडणारे आपले नागरिक आणि जखमी होणारे नागरिक यांची जर आपण तुलना केली 2025च्या याच्याने, तर 2024 मध्ये आपण Maharashtra मध्ये सगळ्यात खालच्या स्तराला होतो. परंतु 2025 मध्ये आपल्या जिल्ह्यातील ॲक्सिडेंट हे 13% कमी झालेले आहेत आणि मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण देखील कमी झालेलं आहे. जखमी होणाऱ्यांचं प्रमाण देखील 20% कमी झालेलं आहे. परंतु हे प्रमाणच शून्य करण्याकरिता सर्व वर्धा जिल्ह्यातील नागरिकांनी रस्ता सुरक्षा नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. टू व्हीलर चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करावा, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावावा, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, अतिवेगाने वाहन चालवू नये किंवा चुकीच्या डिरेक्शननी ओव्हरटेकही करू नये आणि चुकीच्या लेननी पण आपलं वाहन ठेवू नये, जेणेकरून आपला जीव हा आपण सुरक्षित ठेवाल. प्रत्येकांनी असाच एक विचार करावा की आपला हा जो प्रवास आहे, जो आपण वाहन चालवतानाचा जो प्रवास आहे तो सुरक्षित झाला पाहिजे, आपण सुरक्षित घरी पोहोचलो पाहिजे. याबाबत सर्वांनी स्वतःची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे.